संपूर्ण विश्वात ख्याती असलेल्या दलाई लामा यांना आज नोबेल पीस प्राइज अवॉर्ड जो आहे तो मिळून आज छत्तीस वर्ष पूर्ण होतात आणि त्याच निमित्ताने आज जो कार्यक्रम आयोजित केला होता परेलच्या बुद्ध विहारात, त्यात अनेक तिबेटियन लोक जे आहेत ते उपस्थित होते. त्याचबरोबर आपल्या इथे महाराष्ट्रात राहणारे मुंबईचे काही बौद्ध भिक्षू देखील या ठिकाणी उपस्थित होते आणि त्यांनी देखील आपल्या पद्धतीने शांतीचा जो आहे संदेश या ठिकाणी दिला. त्यांना देखील विचारूया, काय सांगाल आज जो आहे दलाई लामा यांना छत्तीस वर्ष झाले आहेत मिळू जो नोबेल पीस अवॉर्ड मिळून, काय सांगाल त्याबद्दल की किती महत्त्वाचं आहे त्यांच्यासारख्या आणखी अनुयायांना तयार होणं?
बघा, खरं बघितलं तर सर्वप्रथम या म- ब्रह्मांडाचे केंद्रबिंदू तथागत गौतम बुद्ध, या विश्वाचे पहिले शास्त्रज्ञ तथागत गौतम बुद्ध, या जगातले पहिले आयुर्वेदिक डॉक्टर म्हणाल तरी तथागत गौतम बुद्ध. सायन्स आणि विज्ञानाच्या आणि ह्या भौतिक याच्यात, भूगोल याच्यात, खंडात, भूखंडामध्ये जर म्हणाल तर एक तथागत गौतम बुद्धाचा आहे. जर आपण एक विचार केला तर सत्य परिस्थिती, सत्य ज्ञान, सत्य आपल्याला ज्या बुद्धांनी आपल्यापर्यंत पोहोचवलं त्या बुद्धांच्या या सर्वप्रथम प्रतिमेस मी वंदन करते, अभिवादन करते. आणि तसेच जो ह्या धम्म, बुद्धाचा धम्म जो लोप पावला होता, नष्ट झाला होता, तो धम्म आपल्याला उजागर करून देणारे बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पण मी त्रिवार वंदन करते, नमन करते. आणि तशाच यशोधरा माता आणि रमाई, महामाया, प्रजापती, जिजामाता ह्या सर्व थोर पुरुषांना मी सर्वप्रथम अभिवादन आणि नमन करून मी आजच्या या कार्यक्रमाबद्दल थोडक्यात काही सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तर आपले जे तथागत गौतम बुद्ध आहे यांनी स्वतःच्या देहावर अनेक प्रयोग केले, अनेक परीक्षण निरीक्षण केले. जसं आता आपण सायन्स शिकतो, सायन्स शिकतो हे कुठून आलं बरं सायन्स? तर खरं पाहिलं तर ह्या सायन्सचा शोध लावणारे पण आपले तथागत गौतम बुद्ध आहे. जसं आपल्याला आज बघा तुम्ही, आपल्या सायन्स शिकण्यासाठी आपल्याला प्रयोगशाळा असते, प्रयोगशाळेमध्ये अनेक यंत्र असतात, द्रव्य असतात, रासायनिक द्रव्य वगैरे. पण सिद्धार्थाची प्रयोगशाळा म्हणाल तर कुठली बरं? तर ही पाच फुटाचा देह, जो आपला देह आहे पाच सहा फुटांचा, ही देह म्हणजेच आपल्या तथागत सिद्धार्थ गौतम बुद्धाचा प्रयोगशाळा होती. आणि जे आपल्या आतमध्ये द्रव्य आहेत, पेशी आहेत, ऊर्जा देणाऱ्या जे आहेत यंत्र, हाडं आहेत, मांसपेशी आहेत, जे पेशीपुंज आहेत, हे सगळे यंत्र आहेत. तर ह्या यंत्राच्या द्वारे तथागत सिद्धार्थांनी जो एक आपल्या ज्या स्वतः शरीरामध्ये परीक्षण निरीक्षण अंतर्मनाने जे निरीक्षण केले, अनेक प्रयोग केले, त्याच्यावर अनेक प्रक्रिया केल्या आणि त्यातून जो शोधून काढला आहे तो विज्ञानाचा, सायन्सचा जो मार्ग आहे तो म्हणजे दुःखमुक्तीचा मार्ग, तो मध्यम मार्ग. तो म्हणाल तुम्ही कसा, आता एक घड्याळ घ्या, घड्याळ कशी निर्माण झाली बरं?
आजच्या कार्यक्रमाबद्दल खरं तर आपल्याला बोलायचंय.
हा, त्यातूनच त्यातूनच सांगते मी, हा त्यातूनच सांगते.
आपण
तर हे सत्य ज्ञान जेव्हा बुद्धांना प्राप्त झालं आणि बुद्धांनी जेव्हा सर्वत्र दे म्हणजे मानव जातीला, पशुपक्ष्यांना सर्वत्र दिलं, तेव्हा प्रत्येक देशात, प्रत्येक जगात, विश्वात कणाकणात हे बुद्ध ज्ञान प्रसारित झालं. तसंच हे तिबेटमध्ये पण गेलं आणि तिबेटमध्ये दलाई लामा नावाची व्यक्ती निर्माण व्हायला लागले, म्हणजे ज्यांनी प्रज्ञा आणि बुद्धाचं ज्ञान संपादन केलं आणि त्यानुसार त्यांनी आपल्या पद्धतीने, जसं आपल्या इंडियामध्ये मराठी भाषा आहे, इंग्लिश आहे, हिंदी आहे, ही आपल्याला सर्वांना कळते, पण तिबेटी आपल्याला समजते का? नाही. तसंच तिबेटी लोकांनी इथे येऊन दलाई लामांनी इंडियामध्ये हा बौद्ध धम्म आहे तर त्यांनी ते श्रवण केलं, बुद्धाचं तत्व, बाबासाहेबाचे विचार आणि जे काही तत्व आहे ते त्यांनी स्वतः कष्टाने, प्रज्ञाने आणि मेहनतीने जे श्रवण करून त्यांनी तिबेटाच्या लोकांना ह्या बुद्धाचा धम्म, बुद्धाचे तत्व, ज्ञान, करुणा, मैत्री, प्रेरणा ही कशी असते हे तिबेटी लोकांना समजावून सांगितली. हे सांगणं काही साधं सोपं नाही आहे, याच्यासाठी खूप त्याग करावा लागतो, खूप मेहनत करावी लागते. आपण एखाद्याला सांगितलं तरी तो काय म्हणतो, हां कधीपासून झालाय, लई शिकलाय, म्हणून असं आपली उडवाउडवी करतो, कधी आपला अपमान केला जातो, कधी आपला सन्मान पण होतो. तशाच प्रकारचे दलाई लामांना पण हे सगळ्या अपमानाच्या गोष्टी, सन्मानाच्या गोष्टी झेलाव्या लागल्या आणि त्यातून त्यांना जे मोबाईल आपलं ते पारितोषिक प्राप्त झालं त्या इन थर्टी सिक्स युनिव्हर्सिटी हां त्या निमित्ताने, आणि त्यांनी तो एक एवढा कष्टाच्या याच्याने ते प्राप्त झालेले आहे. सहज काही त्यांना मिळालं नाही आहे, कोणी त्यांना तोफ्यामध्ये दिलेलं नाही आहे, त्यांनी कोणी प्रेझेंट दिलेलं नाही आहे. तर हे त्यांचा त्यागाचा आणि त्यांच्या परिश्रमाचा, या बौद्ध धम्माचा, सत्याचा, ज्ञानाचा प्रसार आणि प्रसार त्यांनी स्वतःच्या श्रद्धेने, अंतःकरणाने आणि ज्ञानाने सर्व प्रसारित केला.
एक प्रश्न महत्वाचा आहे की तुम्ही आज अनेक धार्मिक स्थळ आपण बघतो जिकडे महिलांना त्या तो मान दिला जात नाही किंवा महिलांना काही ठिकाणी अनेक धर्मामध्ये तर महिलांना ते, ते स्थानच नाही दिलं जात धार्मिक स्थळांवर की धर्म गुरु असतात त्यांच्या ठिकाणी देवलं. तर तुम्ही काय सांगाल, तुम्ही आज भिक्षुणी आहात, तुम्ही आज बौद्ध भिक्खूंसोबत उभे आहात, त्यांच्यासोबत उभे राहता, त्यांच्यासोबत जे पण ते जिथे पण तिकडे ते जातात तिकडे तिकडे तुम्ही जाता, तुम्ही काय सांगाल, तुम्हाला एक समानतेचा बुद्ध बुद्धीचा बुद्धिझम आहे, बुद्धाचा धम्म आहे असं देखील वाटतं?
हो, खरं पाहिलं तर मी परत तुम्हाला थोडं मागं जावं लागेल बुद्धाकडे, कारण बुद्धांनी सर्वप्रथम स्त्रियांना मानाचा, सन्मानाचा दर्जा दिलेला आहे. खरे शिक्षक म्हणाल तर तथागत गौतम बुद्ध आहेत. पहिले शिक्षक हे तथागत गौतम बुद्ध आहे की ज्यांनी स्त्रियांना सर्व कलाकृती, ज्ञान, सगळ्या या गोष्टीचं शिक्षण दिलं.
बुद्धाच्या आधी जर बघा बघाल तर तुम्हाला कुठलीही स्त्री ऋषी मुनी त्यागी महायोगी बनलेली दिसणार नाही. पण बुद्धाच्या काळात बघाल तर भिक्षुनी हा संघ निर्माण केला आहे, ते पहिले तथागत सम्यक संबुद्ध, ज्यांनी का स्त्रियांना बरोबरीचं, समानतेचं, स्वातंत्र्याचं हक्क अधिकार दिलेला आहे, ते म्हणजे तथागत गौतम बुद्ध. आजची स्त्री त्यांच्यामुळे सन्मानाने आणि मानाने आणि न्यायाने, हक्काने, अधिकाराने ह्या विश्वात वागत आहे. नाहीतर एक मनुवादी विषमतावादी लोक जे पैदा झाले होते, पुरुष प्रधान संस्कृती निर्माण झाली होती, त्यांनी स्त्रियांना म्हणजे एक किड्या माकोड्यापेक्षाही तुच्छ असं विषमतावादी जीवन दिलेलं होतं. का स्त्रीला नरकापेक्षाही अनेक यातना, अनेक समस्यांना तोंड द्यावं लागत होतं. त्यांना कुठलाही अधिकार नव्हता, कुठलाही हक्क नव्हता, कुठलाही सन्मान नव्हता. आणि अशा ह्या म्हणजे शोषित लाचारीच्या जीवनाला एक उगम देणारा प्रकाशमय सूर्य म्हणजे मग नंतर बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आले, ज्योतिबा सावित्री आली, रमा माता आली, यांनी का स्त्रियांचं खरं जीवन उज्ज्वलात आणलं. आणि प्रकृतीची खरी ज्ञाता म्हणाल तर स्त्री आहे, पुरुष नव्हे. कारण स्त्री म्हणजेच हे उद्गाता आहे.
बरं ठीक आहे, आज आणखी आपण यांना देखील विचारूया, काय सांगाल तुम्ही आज दलाई लामा यांचं जे आहे त्यांना छत्तीस वर्ष झालेले आहेत नोबेल अवॉर्ड मिळून, नोबेल पीस अवॉर्ड मिळून, त्याबद्दल काय सांगाल? थोडक्यात सांगा, आपल्याकडे वेळ नाही.
हा आजचा हा जो दिवस आहे, जे तिबेटियन स्वेटर सेलर असोसिएशन मुंबईच्या अ, लोकांनी अ, मुंबईच्या हे अ, तिबेटियन लोकांनी इथे आयोजित केलेला आहे. आणि हा जो कार्यक्रम आहे हा मोठा महत्त्वपूर्ण कार्यक्रम बौद्ध समाजासाठी नव्हे तर संपूर्ण जगभर जे बुद्ध धम्माला मानणारे लोक आहेत, बुद्ध धम्माच्या नुसार जीवन जगणारे लोक आहेत, सर्वांसाठीच मोठी आनंदाची आणि प्रसन्नतेची बाब आहे की चौदावे जे दलाई लामाजी होते त्यांना नोबल पारितोषिक देण्यात आलेला होता. आणि तो नोबल पारितोषिक शांतीसाठी की त्यांनी जे जगभर भगवान बुद्धांच्या विचारांना पोहोचवलेलं आहे. भगवान बुद्धांनी हा देश युद्धाने नाही तर शांतीने जिंकला जाऊ शकते असं त्या भगवान बुद्धांनी आपल्या धम्मामध्ये ठासून सांगितलेलं आहे की युद्ध ह्या जगामध्ये सर्वस्व नाही, शांती ह्या जगामध्ये सर्वस्व आहे की ज्यामुळे सर्व मानवजातीचा कल्याण होऊ शकते, सर्व मानवजातीचा मंगल होऊ शकते आणि शांतीनेच मानवाला जिंकला जाऊ शकते. भगवान बुद्धाच्या काळामध्ये सुद्धा अनेक युद्ध भगवान बुद्धाने पाहिलं, आपल्या काळामध्ये सुद्धा त्यांनी युद्ध पाहिलं आणि युद्ध हा कोणत्याही गोष्टीवर उपाय नाही हे भगवान बुद्धाने जाणलं आणि हेच भिक्खू संघाला सुद्धा भगवान बुद्धाने शिकवलं. त्यानुसार तिबेटचे हे धर्मगुरू जे आहेत दलाई लामाजी यांनी आपल्या जीवनकाळामध्ये संपूर्ण आयुष्यभर भगवान बुद्धांच्या तत्वांना आणि विचारांना पोहोचवण्याचा आपल्या परीने सर्वोत्परी प्रयत्न केला. हा शांतीचा मार्ग त्यांनी जगाला दाखवला. मानवा मानवामध्ये भेद आहे, मानवा मानवामध्ये विषमता आहे, मानवा मानवामध्ये हिंसा आहे. हा देश दुसऱ्या देशाशी लढत आहे, तो देश दुसऱ्या दु- देशाशी लढत आहे. सगळं बेचिराख होत असताना, उद्ध्वस्त असताना ह्या काळामध्ये दलाई लामाजींचे हे विचार ही त्यांनी पोहोचवलेली घराघरामध्ये, देशादेशामध्ये, वस्ती वस्तीमध्ये आणि समाजा समाजामध्ये, अन्य समाजामध्ये शांतीची जी प्रेरणा आहे ते सर्व आपल्यासाठी मोठी अ, मोठी प्रेरणादायक आहे. जगाला इथून शिकल्या पाहिजेत. आणि हा जो शांतीचा संदेश त्यांनी जगभर पोहोचवला त्याला नोबल पीस प्राईज म्हणजे जगामध्ये शांती पोहोचवणारा व्यक्ती असं म्हणून त्यांना अ, त्यांना संबोधण्यात आलं. आणि आजचा हा दिवस वर्ल्ड ह्युमन राईट्स डे सुद्धा आहे. तर हा सर्व मानवजातीसाठी आणि इतिहासासाठी आणि सर्व बौद्धासाठी मोठा गौरवपूर्ण दिवस आहे.
सर, धन्यवाद भिकूजी. जसं भंतेजींनी सांगितलं आपल्याला की कशा प्रकारे बुद्धांनी दिलेला अहिंसेचा मार्ग जो आहे तो पुढे नेत दलाई लामा यांनी देखील सर्वत्र बुद्धिझम जो आहे, बुद्ध बुद्धाचा धम्म जो आहे तो पसरवण्याचा पूर्ण भारतभर प्रयत्न केला आणि त्यांनी शांती आणि समानतेचा संदेश जो आहे तो देखील देण्याचा प्रयत्न केला आहे. कॅमेरामॅन गायकवाडसह मी प्रतीक्षा, Awaaz India Marathi.